Welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये तुम्हाला मी पेपर लिहिण्याच्या काही सोप्या पद्धती सांगणार आहे की जेणेकरून तुम्हाला कुठलाही क्वेश्चन तुमचा खाली न जाता, तर तुम्ही सर्व क्वेश्चन त्या ठिकाणी सॉल्व करून ते पूर्णपणे एक्सप्लेन करून तिथं पेपरमध्ये लिहावे. तर याच्यासाठी काही सोप्या, खूप सोप्या पद्धती आहेत आणि खूप व्यवस्थित समजून सांगते, त्याच्यामुळे तुम्ही लक्ष द्या. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशनही सर्वात आधी मिळेल. आणि चॅनल जॉईन केल्याने काय फायदा होतो तर की तुम्हाला ऑनलाईन क्लाससुद्धा अटेंड करता येतील. ऑनलाईन क्लासमध्ये आपण पूर्ण ही लेक्चर हे अर्ध्या अर्ध्या एक एक तासाचे आपले लेक्चर असतात, ते लेक्चर तुम्हाला मी लाईव्ह शिकवते त्या ठिकाणी. आणि काही नोट्स असतील ते नोट्ससुद्धा कलेक्ट करता येतात. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सॉरी, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर सुरू करूया व्हिडिओला. तर पेपर हा ANM, JNM, ANM, ANM first year, ANM, ANM first year, JNM first year and second year व थर्ड इयर. आता याचे काय तिन्ही बी म्हणजेच ANM first year, second year and JNM first year, second year, third year. तर पेपरचा पॅटर्न जो आहे, पेपरचा जो पॅटर्न आहे तो एकसारखाच येतो. म्हणजे पेपरचा जो पॅटर्न ते सर्व सारखंच येतं, पॅटर्न सारखा असतो. म्हणजेच जर एका आता क्वेश्चन पेपर के एक पेपर जो असतो त्या पेपरमध्ये किती क्वेश्चन असतात तर पाच प्रश्न असतात. आणि पाच प्रश्नापैकी तुम्हाला कुठल्याही म्हणजे ANM first ANM म्हणा, JNM म्हणा, त्याच्यामध्ये पहिला जो क्वेश्चन येतो त्याच्या ठिकाणी येतो चुकी बरोबर, चुकी बरोबर झाल्यानंतर पहिला येतो चुकी चुकी बरोबर, सॉरी, MCQ, MCQ झाल्यानंतर येतो जोड्या, जोड्या जुडवा, जोड्या झाल्यानंतर येतो चुकी बरोबर. तर अशा प्रकारचे जे पाच प्रश्न त्या ठिकाणी येतात. आता पाच प्रश्न प्रत्येकाला लिहिता आले पाहिजे असं नाही. तर जे पाच प्रश्न असतात त्याच्यामध्ये काय होते, प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी हे पेपर लिहिताना खूप मोठ्या चुका करतात. आता बरेचसे विद्यार्थ्यांना जे की कंटिन्यू असतात, तीन टाईपचे जे विद्यार्थी असतात. विद्यार्थी म्हणजेच तीन प्रकारचे विद्यार्थी असतात.
आता तीन विद्यार्थी जे आहेत ते एकसारखे असतात का? नाही. तर या ठिकाणी पहिला जो विद्यार्थी असतो, म्हणजे एक विद्यार्थी जो असते तो कंटिन्यू ही अभ्यास करत राहतो. कंटिन्यू म्हणजे वर्ष जसं सुरू होते तर आपलं क्लास अटेंड, वर्षाची जशी सुरुवात तशी तो अभ्यास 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 अभ्यासच करत राहतो आणि त्याच्यात म्हणून त्याला पेपरमध्ये चांगल्या प्रकारे त्याला म्हणजे पहिला जो विद्यार्थी आहे तो रेग्युलर अभ्यास करतो, त्याला पेपरमध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे 95 मार्क्स पडतात, 95 असे 100पैकी 95 मार्क पडतात. आणि जो जो दुसरा विद्यार्थी म्हणजेच कधीमध्ये अभ्यास करणारा, आता कधीमध्ये मधून अधूनमधून अधूनमधून अभ्यास करणारा, तर सतत लेक्चरही अटेंड केलं तरी त्याच्यात ते लक्षात बसतात. तर अशा प्रकारचेही काही विद्यार्थी असतात की जे कधी कधीतरी अभ्यास करतात मधामधात, तर त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारचे मार्क्स पडतात. तर त्यालासुद्धा त्या ठिकाणी 70 70 असे मार्क्स पडतात. पण जे जे असे काही विद्यार्थी आहेत की ते पेपर जवळही येतात, पेपर उद्या आहे तरीही अभ्यास करत नाही, तर अशा विद्यार्थ्यांचं काय होते की ते त्या ठिकाणी फेल होतात. तर त्यांचा पेपर हा कोरा जाते, अर्धा जास्त कोरा, आणि त्यांना त्यांच्या त्या ठिकाणी म्हणजे फेल रिझल्ट लागतो. आता फेल रिझल्ट लागल्यानंतर काय होते, कमीत कमी त्याचा एखादा जरी विषय गेला तरी तो फेलच होतो त्या ठिकाणी. तर बरेचसे हे विद्यार्थी काय करतात की एक एक प्रश्न सोडतात, एका प्रश्नाचा ॲन्सर येत नाही म्हणून तो क्वेश्चन तसाच खाली जाऊ देतात. आणि हे जे विद्यार्थी आहेत हे काय करतात, तर या जे जो पहिला विद्यार्थी आहे आपला म्हणजे तर ज्याला 95 हे मार्क्स आहेत त्याला कोणताही प्रश्न त्याच्यापुढे जरी आला तो तो या ठिकाणी ते लिहू शकतो. आता लिहिल्यानंतर काय, कुठलाही त्याला जर समजा अवघडही आला, कशामध्ये कन्फ्यूज करता हे प्रश्न आला तर तो त्याचा अभ्यास झालेला असतो, त्याला ते प्रश्न असे अवघड त्याच्यासाठी अवघड कसेच वाटत नाही. तर म्हणून पेपर जसा हातामध्ये येतो तसा जो हा विद्यार्थी आहे हा पेपरला स्टार्टिंग करतो, लगेच त्याचे पेपर भरतात, ॲन्सर शीट लावतो वगैरे. आणि जो मधातला म्हणजे जो जो मधातला विद्यार्थी आहे की तो अधूनमधून अधूनमधून अभ्यास करतो, तोही त्याच्यासमोर जरी पेपर आला तो तो पूर्ण आधी पूर्ण क्वेश्चन पेपर वाचून आपल्याला कुठल्या प्रश्नाचा ॲन्सर येते, कोणत्या प्रश्नाचा ॲन्सर येत नाही, अशा प्रकारचा तो विचार करतो. आणि नंतर काय होते, जरी त्याला त्या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तरी याने ते वाचलेलं असते, वाचून गेल्यानंतर रिव्हिजन होऊन गेल्यानंतर काय होते की त्याला कुठंतरी त्या प्रश्नाचा उत्तर येते, म्हणून तो हा विद्यार्थी काय करतो, ते ॲन्सर सोडवतो.
त्याच्या रिलेटेड तरी ते उत्तरं लिहितो. पण या विद्यार्थ्याचं काय की जे कधीही अभ्यास करत नाही आणि पेपरच्या 1-2 दिवस आधी असा अभ्यास करतात. तर बरेचसे विद्यार्थी असे आहेत की ते पेपरच्या 1-2 दिवस अभ्यास करतात, त्याच्यामुळे त्याच्या लक्षात राहत नाही आणि लक्षात राहत नसल्यामुळे कोणत्या कोणत्या प्रश्नाचं उत्तर लिहितात आणि कोणत्या लिहित नाही. तर अशा ठिकाणी त्यांना कोणी कोणकोणते विद्यार्थी फेल होतात, तर काहींना कमी मार्क्स पडतात. तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक सोपी ट्रिक, एक सोपी पद्धत, खूप चांगली पद्धत आहे. आता जे विद्यार्थी वर्षभर अभ्यास करत नाही तर किंवा पेपरचा 1-2 दिवस अभ्यास करतात, तर त्यांनी काय करावं, त्यांनी पेपरच्या 2 ते 3 दिवस आधी जर अभ्यास करणं हे जीवावर येत असेल किंवा कंटाळा येत असेल तर 2 ते 3 दिवस अगोदर काय करायचं, पूर्ण जे आपलं बुक असते ते पूर्ण पूर्ण बुकचं वाचन करावं. पूर्ण वाचन घेऊन आणि वाचन केल्यानंतर कमीत कमी त्याचं 3 ते 4 वेळा हे रिव्हिजन एका तासात हे झालंच पाहिजे. 3 ते 4 वेळा एका तासात रिव्हिजन करा. नंतर दिवसभरात ना असं त्याचं 4 ते 5 वेळा एकाच टायमात रिव्हिजन करा. आणि रिव्हिजन केल्यानंतर काय होते, ते आपल्याला सतत सतत आपण ते बडबड करत राहतो, त्याच्यामुळे रिव्हिजन झाल्यानंतर आपल्याला ते पॉईंट लक्षात राहतात आणि पेपर लिहितानासुद्धा अवघड जात नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, जर समजा आता एखादा आपला मिडवायफरीचा क्वेश्चन आहे किंवा चाइल्डचा क्वेश्चन आहे, तर त्या ठिकाणी आला आपले KMC पद्धत लिहा. आता KMC पद्धत आल्यास हा विद्यार्थी काय करेल, तर KMC पद्धत म्हणजे कांगारू मदर केअर पद्धत कशी आहे, तर सर्वप्रथम इथं क्वेश्चन टाकल्यानंतर त्याच्या रिलेटेड, आता कांगारू त्याच्या रिलेटेड जे आहे ते आधी क्वेश्चन लिहिल्यानंतर त्याला मुद्देसूद, जर पहिला मुद्दा झाला, पहिला मुद्दा जे आहे ते समजा कंगारू पद्धतीची इंट्रोडक्शन आहे. इंट्रोडक्शन झाल्यानंतर दुसरं म्हणजे व्याख्या येते. व्याख्या झाल्यानंतर त्याची काही पद्धती आहेत. अशा प्रकारे मुद्देसूद त्यांनी पेपर लिहावा. इंट्रोडक्शन झाल्यानंतर व्याख्या, व्याख्या झाल्यानंतर त्याच्यानंतर येतो प्रश्न, जो महत्त्वाचा म्हणजेच पद्धती. आता पद्धती खूप असतात. पद्धती म्हणजेच पोझिशन, त्या ठिकाणी कांगारू मदर केअरच्या पोझिशन. आता पहिली पोझिशन, त्याच्यामध्ये पहिली पोझिशन, दुसरी पोझिशन, तिसरी पोझिशन, अशा प्रकारे मुद्देसूद जर पेपर लिहिला तर पेपर तपासणाऱ्याला काय पाहिजे, जर समजा KMC पद्धत आहे म्हणजे कांगारू मदर केअर हा प्रश्न आहे, तर KMC म्हणजे कांगारू मदर केअर. आता कांगारू मदर कशा प्रकारे कराल याच्या रिलेटेडच्या या प्रश्नामध्ये जर ॲन्सर उत्तर दिसलं त्यालाच तुम्हाला मार्क्स भेटतात. नाहीतर तुम्ही जर कांगारू मदर केअरच्या व्यतिरिक्त कुठलंही ॲन्सर त्याच्यामध्ये उत्तर लिहिसाल तर कांगारू मदर केअरमध्ये असं होतं तसं होतं किंवा त्याला दूध उठून बसून पाजतात किंवा पण अशा प्रकारचे याच्यामध्ये कुठलंही होत नाही. तर कांगारू मदर केअरमध्ये कसं असतं, आता याच्या रिलेटेड जर समजा एखाद्या मदरची वेळेच्या आधीच डिलिव्हरी झाली असेल तर त्या बाळासाठी काय करावं, तर त्याच्या आईच्या त्याला छातीजवळ असं लावून ठेवतात. तर त्या पद्धतीचं तुम्ही असं आपल्या भाषेमध्ये लिहून ॲन्सर लिहून किंवा पुस्तकी भाषेमध्ये तो सध्यासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये उत्तर लिहू शकता. तर अशा प्रकारे जरी तुम्ही मुद्देसूद जरी उत्तर लिहिलं तर तुम्हाला याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स भेटतात आणि तुम्ही एकही विषय किंवा क्वेश्चन खाली न जाता तुम्ही याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मार्क्ससुद्धा घेऊ शकता आणि पास पण होता. तर ही अशी सोपी पद्धत तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ही जी पद्धत आहे हे खूप फालतू वाटत असेल, पण पेपरचा जर तुम्ही विचार केला पेपर पॅटर्नचा, तर पेपर पॅटर्नमध्ये कोणत्याही पेपरमध्ये जे 5 प्रश्न आहे नर्सिंग रिलेटेड ANM, JNM आणि JNM third year, तर त्याच्यामध्ये 5च प्रश्न येतात. 5च्या व्यतिरिक्त 6 किंवा 1 जास्त येत नाही. तर पहिल्या क्वेश्चनमध्ये येते MCQ, दुसऱ्यामध्ये येते त्याच्यामध्येच ब येते, जे येते जोड्या जुडवा, नंतर येते चुकी बरोबर, चुकी बरोबर झाल्यानंतर येतात कारणे, कारणे झाल्यानंतर टिप्पा लिहा, टिप्पा लिहिल्यानंतर त्याच्यामध्येच फरक स्पष्ट करावं, जे काही लाँग लाँग क्वेश्चन आहेत ते. तर लाँग क्वेश्चनमध्ये काय बऱ्याचशा विद्यार्थींना खूप एक्सप्लेन करा, म्हणजे 15 मार्कचा जर पेपर असला 15 गुणाचा, तर त्याच्यामध्ये खूप एक्सप्लेन करावा लागतो. असे जे पेज असतात त्याच्यामध्ये 2 ते 3 ते 4 ते मागून पुढून भरवा लागतात. तर अशा ठिकाणी बरेचसे विद्यार्थी हे कन्फ्यूज होतात, लिहिता येत नाही. आता लिहिता येत नसल्यामुळे पेपर हा खाली जातो. तर खाली न जाता तुम्ही ही पद्धत जर त्या ठिकाणी वापरली तर तुम्ही 100% त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मार्क्स घेता. फक्त त्याला जर प्रश्न पाहून त्याच्याच रिलेटेड तुम्ही जर पॉईंट टू पॉईंट ॲन्सर जरी येत नसेल त्याच्याच रिलेटेड तुम्ही पॉईंट टू पॉईंट उत्तर लिहिलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स भेटतात, हे मी तुम्हाला सांगते. एकदा ही पद्धत वापरून पहा. तुम्ही सराव पेपर जर तुम्हाला जर याच्यावर काही डाऊट असेल तर तुम्ही सराव आपल्या लाईव्ह क्लासमध्ये अटेंड राहा जा, मी त्याच्यामध्ये तुम्हाला सराव पेपर हे घेणार आहे. सराव पेपरमध्ये मी तुम्हाला काही क्वेश्चन देते, तुम्ही ते सोडवू शकता घरी बसून.
तुम्ही घरी बसून मस्त चांगल्या प्रकारे ते पेपर तुम्ही लिहू शकता आणि तुमचे तुम्हीच तुम्हाला किती मार्क्स भेटतील ते तुम्ही तपासून घरी पाहू शकता. तर अशा प्रकारचं हे झाले आपली एक सोपी पद्धत पेपर लिहायची. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय.